तरंगफळ तालुका माळशिरस येथील जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळेच्या विद्यार्थ्यांनी शाळेतील दोन शिक्षकांच्या बदल्या झाल्यामुळे त्यांचा निरोप समारंभ आयोजित केला होता. यावेळी परंतु अचानक विद्यार्थ्यांनी या शाळेला शिक्षक मिळावेत अशा घोषणा चालू केल्या, कारण या ठिकाणी 8 शिक्षक मंजूर असून त्यापैकी 2 शिक्षकांच्या बदल्या झाल्यामुळे फक्त 4 शिक्षक राहिलेत. 3 वर्गविना शिक्षकांचे रिकामे आहेत. या शाळेचा पट केंद्रात 1 नंबर आणि तालुक्यात टॉप 10 मध्ये ही शाळा आहे. या शाळेनं अनेक पुरस्कार मिळवलेत, अनेक चांगले विद्यार्थी घडवले, परंतु शिक्षण विभागाच्या मनमानी कारभारामुळे ही शाळा फक्त 4 शिक्षकावर आजपासून चालणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी धास्ती घेतली आणि पालक आपल्या पाल्य दुसऱ्या शाळेत टाकण्याच्या विचारात आहेत. या शाळेत गोरगरिबांची मुले जास्त आहेत. दुसऱ्या गावात जाण्यासाठी ST नाही, त्यामुळे अनेकांना त्रास सहन करावा लागतोय. म्हणून विद्यार्थ्यांनी निरोप समारंभातच आमचे शिक्षक आम्हाला मिळालेच पाहिजे अशा घोषणा देऊन शाळा दणाणून सोडली. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.
आमचे शिक्षक, आमचे शिक्षक, आमचे शिक्षक, आमचे शिक्षक, आमचे शिक्षक, आमचे शिक्षक.